जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत आणि अर्ज भरण्याचा उद्या अंतिम दिवस आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळ्या बारा तालुक्यांमध्ये बहुतांश ठिकाणी Mahayuti म्हणून निवडणूक लढवत आहोत. काही ठिकाणी स्वतंत्र भाजप लढवत आहे. आता आता कुंभोज मतदारसंघातल्या आठ गावातील सगळे प्रमुख आणि सगळ्या पक्षांचे, विविध पक्षांचे लोक आज अचानक इथं आले आणि त्यांनी एक मागणी केलेली आहे की सर्वसाधारण जागा आहे, त्यामध्ये दुसरा जो पक्ष आहे त्यांनी कुठल्या तरी वेगळ्या समाजाची सीट तिथं देत आहेत. आम्ही सुद्धा दहा अकरा लोक इच्छुक आहोत, भाजपमध्ये आहेत, शेतकरी संघटना आहेत किंवा अन्य पक्षातले, तर त्या सगळ्यांचं एकमत करून त्यांनी शौमिका महाडिक यांना उमेदवारी तिथं द्यावी ही मागणी अचानक त्यांनी आता केलेली आहे. खरं म्हणजे काही दिवसापूर्वी शौमिका महाडिक यांनी एका मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की मी काही कुठं लढवण्यास इच्छुक नाही आहे आणि कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे, कार्यकर्त्यांना पद दिलं पाहिजे, ही भूमिका त्यांची होती, आमची महाडिक परिवाराची आहे. परंतु आताचा आक्रोश जर तुम्ही बघितला असेल की प्रचंड मेहनत केलेले लोक आहेत गेले दोन चार महिने पाच महिने या मतदारसंघामध्ये, ते सगळेच इच्छुक आता अकरा इच्छुक जे होते ज्यांनी आमच्याकडे उमेदवारी मागितली होती किंवा अन्य ShivSena किंवा अन्य पक्षाकडे उमेदवारी मागितली, ते सगळे एकमत करून आलेले आहेत. आणि त्यांनी आता असं सांगितलं, आता ते बाहेर धरण्यावर बसलेले आहेत की ते शौमिकांची तुम्ही उमेदवारी जाहीर करा, त्याशिवाय आम्ही जाणार नाही. कारण म्हणजे आता हे धर्मसंकट आहे. मी त्यांना आता विनंती केली आहे थोडासा वेळ देण्यासाठी. मी जरा आमचे महाडिक साहेब आहेत, शौमिका महाडिक आहेत किंवा वरिष्ठ आमचे आहेत, यांच्याशी थोडी चर्चा करून मग त्यांना मी निर्णय देतो असं मी त्यांना सांगितलेलं आहे. मला अचानक कुठलीही चर्चा ही तिकडे चालू आहे किंवा कुठल्या मतदारसंघात त्या उभारणार आहेत, त्यांनी एकदा सांगितलं तो उभारणार, त्यामुळे प्रश्न संपलेला होता. अचानक आता हे सगळे लोक शंभर दोनशे लोक आले सगळ्या सात आठ गावातील आणि मला सांगितलं, हा माझ्यासाठी खरं म्हणजे शॉकिंगच होतं, अचानक असे लोक मागणी करतायत. आणि आता मला बोलावं लागेल, यापूर्वी काय माझं बोलणं शौमिका महाडिक किंवा आमचे महाडिक साहेब यांच्याशी कुठलीही चर्चा झालेली नाही.
सर, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती एकत्र लढण्यावर Mahayuti मध्ये निर्णय तसा झालाय का? कारण अजूनही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आपल्याला दिसते.
काही कुठलीही संभ्रमावस्था नाही. बारा तालुक्यांपैकी बहुतांश ठिकाणी आम्ही Mahayuti म्हणून लढत आहोत. आता काही तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टी ShivSena आहे, काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी ShivSena राष्ट्रवादी आहे, काही ठिकाणी राष्ट्रवादी भाजप आहे. म्हणजे जिथं शक्य आहे तिथं आम्ही प्रयत्न करायला लागलोय, कारण विद्यमान काही लोक होते त्यांची अपेक्षा उभारण्याची असते, आमची काही ताकदवान लोक आहेत, शिवसेनेचे काही ताकदवान लोक आहेत, भाजपचे काही राष्ट्रवादी ताकदवान लोक आहेत आणि आम्ही बहुतांश ठिकाणी Mahayuti करायला लागलेलो आहे. फक्त दोन ठिकाणी, एक चंदगड आणि मला वाटते करवीर दक्षिण या ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढत आहोत, कारण तिथं आमचे आमदार आहेत आणि दक्षिणमध्ये सुद्धा आमचे आमदार आहेत.
कुंभोज मतदारसंघापूर्वी शिवसेनेचा उमेदवार निवडून आला.
आता हे ओपन आहे तर शिवसेनेच्या पक्षाचा उमेदवार अ, त्या संदर्भात काय अदलाबदली होणार किंवा भाजपचा उमेदवार देणार?
तर मला बिलकुल या संदर्भात काही माहिती नाही आहे. शिवसेनेचा तिथं उमेदवार विद्यमान सदस्य होता हे सुद्धा आत्ताच मला सांगण्यात आलं, तुमच्या समोरच मी विचारलं. आणि त्याच्या बदल्यात दुसरं आता शिवसेनेचे जे इच्छुक होते ते पण होते या, या शिष्टमंडळामध्ये, आणि खासदार धैर्यशील माने साहेबांनीच त्यांना शिवसेनेच्या पाठवलं असं सांगितलं आणि कदाचित त्याच्या बदल्यात दुसरी कुठली तरी जागा मागत असावेत. अजून माझ्यासमोर अशी कुठलीही कल्पना किंवा प्रस्ताव अजून आलेला नाही. सबंध महाराष्ट्रात महायुतीमध्ये कुठेही बेबनाव नाही आहे, कुठेही वाद नाही. मुंबई तर बिलकुल नाही आणि kolhapur तर अजिबात नाही. kolhapur आमची Mahayuti म्हणजे ये फेविकॉल का जोडे तुटेगा नाही अशी अशी Mahayuti आमची झालेली आहे. या पेरलेल्या बातम्या या लागलेल्या आहेत की बेबनाव आहे, आमचा महापौर कसा होईल, कोणाचा महापौर, काय कारण काय? ज्यांना ज्यांना सत्तेतून लोकांनी ज्यांना सत्तेतून लोकांनी पाय उतार केलेला आहे त्यांच्यासोबत आम्ही ShivSena राष्ट्रवादी कुणीही जाण्याचा कसलाही प्रश्न येत नाही. या सगळ्या अफवा आहेत, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवायची गरज नाही. महायुतीचेच महापौर kolhapur असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सगळीकडे महायुतीचाच महापौर होणार. ते काय बोललेत मला माहिती नाही, ते त्यांची सवय आहे, त्याच्याशी फार बोलण्याची आवश्यकता नाही आहे. एकटा लढलो, एकटा एकटे कसे लढले होते मला सांगा. खासदार छत्रपती शाहू महाराज एवढी मोठी ताकद, एवढं मोठं नाव, हे त्यांच्यासोबत चोवीस तास राबले, ते त्यांचं नाव घ्यायला तयार नाहीत. माजी आमदार मालोजीराजे, मालोजीराजांच्या पत्नी मधुरिमा राजे हे गेले पंधरा दिवस वीस दिवस पायाला भिंगरी लावून त्यांच्या सीट निवडून आणण्यासाठी इथं कोल्हापूरमध्ये राब लाभले आणि हे त्यांना श्रेयस द्यायला तयार नाहीत. हे म्हणजे मी एकटा लढलो, म्हणजे बाकीचे लढले की आमचं ठरलंय म्हणणार, म्हणजे त्यांच्यासोबत ज्यावेळेस सगळे लोक असतात त्यावेळी आमचं ठरलंय म्हणतात. आता सगळे त्यांच्या बाजूला उलटे गेले की मग मी एकटा लढलो, एकटा वाघ. उबाठाचे सगळे लोक त्यांच्यासोबत होते, त्यांची आता काय अवस्था झाली तुम्ही बघितलं. परंतु महाराज घराणं पूर्ण त्यांच्याबरोबर होतं Congres म्हणून, त्यांचं नावच घ्यायला ते तयार नाही. कसा एकटा लढला म्हणा म्हणायला लागेल. आणि ज्या सीट्स आलेल्या आहेत तुम्ही बघितलं असेल, चाळीस मत सत्तर मतांना आलेले आहेत. फार त्याचा काय तरी तुम्हाला मी एक साधं इक्वेशन सांगतो की भारतीय जनता पार्टी हाच सर्वोत्तम पक्षाने कोल्हापूरकरांची पसंती आहे. या अर्थानं आम्ही छत्तीस जागा लढवल्या भाजपनं, ब्याण्णव हजार मतं आम्ही घेतलेले आहेत kolhapur शहरामध्ये. त्यांनी चौऱ्याहत्तर जागा लढवल्या, पस्तीस जागा आल्या असल्या तरी फक्त एक लाख बारा हजार मतं त्यांना मिळालेली आहेत. म्हणजे तुम्ही जर रेशिओ काढला तर भाजपच नंबर वन आहे. पर्सेंटेज जर काढलं तर भाजपचं बहात्तर टक्के आहे आणि Congres अठ्ठेचाळीस टक्के आहे. ते कसे एकटा लढला आणि आम्हीच मोठा पक्ष आहे असं नाही आहे. कोल्हापूरकरांनी भरभरून महायुतीला आणि भाजपला साथ दिलेली आहे आणि आम्ही म्हणजे निश्चितपणानं त्यांची उतराई करू. हे पहा, ते त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. दावोसमध्ये गेले आणि कोल्हापूरचा लगेच प्रस्ताव झाला असं होऊ शकत नाही.
हे प्रक्रिया असते. दावोसचा दौरा अजून मुख्यमंत्री महोदयांचा आठ दिवस आहे. आल्यानंतर काही गोष्टी असतात, मुख्यमंत्र्यांनी त्यांना का सांगावं किंवा अन्य कोणाला काय सांगावं, ते यावेळी कोल्हापुरात आले होते, त्यांनी सांगितलं कोल्हापूर शहराच्या विकासासाठी काही प्रकल्प आणण्याची कल्पना त्यांनी मांडलेली आहे. या संदर्भात लगेच त्यांनी त्याची कुचेष्टा करण्याची काय आवश्यकता नाही आहे. नजीकच्या काळात दिसेल. एवढे मोठे प्रकल्प आलेलेच आहेत ऑलरेडी कोल्हापूरला. कोल्हापूरला फ्लायओव्हर व्हायला लागला आहे, भास्कर ब्रिज व्हायला लागलेला आहे, कन्व्हेन्शन सेंटर व्हायला लागलेलं आहे, आज रस्त्या शहराअंतर्गत आता फ्लायओव्हर व्हायला लागला आहे, इथं हायकोर्ट बेंच आणलेला आहे. हायकोर्ट बेंच का हो काँग्रेसनं दिलं नाही? चाळीस वर्ष कोल्हापूरकरांची मागणी होती, हेच नेते होते, मंत्री होते, त्यावेळी का आणू शकले नाहीत ते? आता आणल्यावर त्याच्याबद्दल एक शब्द बोलायला तयार नाही. एका हायकोर्ट बेंचमुळे कोल्हापूरचा किती पटीनं विकास होणार आहे याची कल्पना आपण करू शकत नाही, परंतु त्याच्याबद्दल ते बोलणार नाहीत. आता अशा काहीतरी म्हणजे लोकांसमोर वेगळ्या कल्पना मांडायची ते नेहमीची त्यांची सवय आहे. फार लक्ष त्याच्याकडे देण्याची आवश्यकता नाही आहे.
ईव्हीएम जिंदाबाद सर पोस्टर आता सगळ्या शहरभरात झळकतात.
कोणी लावलेले आहेत?
अं, शिवसेना पक्ष.
उबाठा. उबाठाने किती सीटा जिंकल्या?
म्हणूनच त्यांचा रोष असेल.
आता हे बघा, म्हणजे जास्त आले की चांगल्या सीट. आता हे सतेज पाटलांना म्हणा म्हणाव त्यांच्या पस्तीस जागा आल्यात, ईव्हीएम मुळे आल्या म्हणू देत का त्यांनी? हे पराभव झाला की ईव्हीएम वर खापर फोडायचं हे कायम विरोधी पक्षाचे, RahulGandhi असू देत, उद्धव साहेब असू देत किंवा इथं सतेज पाटील असू देत किंवा उबाठाचे सगळे नेते असू देत. काय मला सांगा, आता सोलापूरमध्ये माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेजी केंद्रात फार वजनदार मंत्री होते. त्यांच्या कन्या प्रणितीताई शिंदे आता तिथं खासदार आहेत आणि त्यांचं नाव लौकिक आहे, म्हणजे प्रसिद्ध खासदार आहेत. दोन जागा काँग्रेसच्या आलेल्या आहेत अख्ख्या सोलापूरमध्ये. आता याला काय म्हणायचं? लोक त्यांना नाकारतायत, ते स्वीकारलं पाहिजे. यश अपयश येत असतं. तुम्ही लोकसभेला एवढ्या जागा जिंकल्या, त्यावेळी आम्ही काय म्हटलो का? महाराष्ट्रातल्या एकतीस जागा आमच्या गेल्या आणि त्या काँग्रेसला शिवसेनेला मिळाल्या, त्यावेळी ईव्हीएम बद्दल बोलले नाहीत. आता पराभव झाला की ईव्हीएम बद्दल बोलायचं, हे सोयीस्कर भूमिका त्यांची आहे, हे चुकीचं आहे असं माझं मत आहे. आज आज मला आत्ता लगेच त्या विषयावर बोलता येणार नाही. मला थोडंसं याबाबत एक तासाची वेळ मागितली म्हणजे मी महाडिक साहेबांना भेटून शौमिका अमल महाडिक थोडीशी आम्हाला चर्चा करावी लागेल की अशा पद्धतीनं लोकांची भावना आहे आणि आपण मला असं वाटतंय की लोकांच्या भावनेचा हा आदर केला पाहिजे.
आपण एक तासाचा टायमिंग दिला त्यांना.
परंतु या सगळ्या चर्चा झाल्याशिवाय मला आत्ता सांगता येणार.